उपवासाची बटाटा साबुदाणा चकली तुम्ही नेहमीच बनवता, पण आज मी एक नवीन आणि युनिक पद्धतीने साबुदाणा चकली, बटाटा चकली कशी बनवायची आहे ती दाखवणार आहे. ही चकली अगदी खुसखुशीत आणि साधी आणि सोप्या पद्धतीने होणार आहे. आणि आपण नेहमी जी चकली करतो ते दाताला काही वेळेला साबुदाणा चिकटतो, पण ह्यामध्ये तुम्हाला साबुदाणा कुठेही दिसणार नाही आणि इतकी साधी सोपी रेसिपी आहे. आपण ह्याच्यामध्ये मुलांसाठी स्टिकसुद्धा बनवणार आहोत. स्टिक बनवल्यामुळे काय, Agri smita kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा.
पण त्या अगोदर टाकून घेऊया.
मग आता वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
खूप सुंदर अशा चकल्या फुगत आहेत.
इथे आता आपल्याला उपवासाचा साबुदाणा बटाट्याची चकली बनवायची आहे. तर आपण काय घेणार आहोत, इथे 1 किलो घेतलेली आहेत बटाटे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत. आता इथे मी घेतलेला आहे कुकर. या कुकरमध्ये बटाटा उकडून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी अगोदर इथे आपण थोडेसे बटाट्यांना चिरा घालून घेऊ, म्हणजे काय होईल की पटकन शिजले जातील. सगळ्याच बटाट्यांना असं चिरा टाकून घ्यायच्या आणि सालही निघताना मग आपल्याला त्रास होत नाही. हे पहा, अशा प्रकारे सगळ्यांनाच आपण करून घ्यायचे आहेत. वजनी मापाने 1 किलो आहेत हे. अशा प्रकारे आपण इथे चिरा मारून घेतलेले आहेत सगळ्याला. यामध्ये 1 तांब्या मी पाणी टाकून घेत आहे आणि कुकरचं झाकण लावून घेऊन 4 शिट्ट्या कुकरच्या काढून घेणार आहे. आणि आपल्याला साबुदाणा बटाटा चकली करायची आहे म्हणजे लागणार आहे आपल्याला साबुदाणा. तर इथे मी 200 ग्रॅम साबुदाणा म्हणजे 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो आता छानपैकी भाजून घेणार आहोत. 3-4 मिनिटांसाठी भाजून घेतल्यामुळे काय होईल, चांगला हा साबुदाणा फुलेल आणि मिक्सरला लावताना पावडर व्हायला अजिबात त्रास होणार नाही. तर आता आपण हा साबुदाणा भाजून घेऊया. तिकडे आपले बटाटे उकडतायत तोपर्यंत साबुदाणा आपण भाजून घेऊया. तर हे एक वाटी म्हणजे 200 ग्रॅम साबुदाणा आपण घेतलेला आहे. चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे काय होणार आहे की साबुदाणा पचायला असतो जड, त्यामुळे साबुदाणा भाजल्यामुळे तो होतो हलका. त्या साबुदाणा भाजून झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. इथे मी 5 ते 6 मिनिटं चांगलं असं भाजून घेतलेले आहेत साबुदाणे हे. आणि आता गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता आपण हे साबुदाणे भाजून घेतलेले गार होण्यासाठी एका भांड्यामध्ये पसरवून घेऊन म्हणजे लवकरात लवकर ते गार होतील. झाकण लावून मिक्सरमधनं चांगलं फिरून घेते. इथे पहा, मिक्सरमधनं चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे. इथे पावडर तयार झालेली आहे. आता ही एकदा चाळणीमधनं चाळून घ्यायचं आहे. एखादा साबुदाणा जर राहिला असेल तर तो निघून जाईल.
इथे पहा, मस्त असं चाळून घेतलेलं आहे. वरती जे जाड जाड राहिलेले कण आहेत ते इथे राहिलेले आहेत. थोडेसे अजून आपण एकदा चाळून घेऊ आणि ते बाजूला ठेवून द्यायचे आहे. पहा किती छान असं झालेलं आहे. आता तिकडे साबुदाण्याची पावडर तर तयार करून घेतलेली आहेत. आता ही बटाटे झालेली आहेत गार. आता ही पहा किती पटकन अशी बटाट्याची सालं आपली निघतायत. अशी सर्व आपण सालं काढून घ्यायची आहेत. इथे पहा, बटाटे चांगली सोलून घेतलेली आहे सर्व. आता आपण ही चांगली हाताने आता किंवा मॅशरने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता किंवा हाताने. तर आता आपण करून घेऊया. तर आपण हाताने मॅश न करता मी किंवा आपण हाताने चुरगळून न घेता मी इथे काय करणार आहे, इथे ही घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण खिसणीनेच आपण बटाटा खिसून घेऊया. कारण की बटाटा जर का व्यवस्थित खिसून घेतला तर अजिबात गुठल्या राहत नाहीत आणि मग पीठ मळताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही चकलीचा. पहा आता इतकी छान असं होतोय आणि बटाटा व्यवस्थित शिजला गेलेला आहे, त्यामुळे अजिबात गुठली राहत नाहीये. सगळेच असे करून घेणार आहोत आपण. इथे पहा, अशा प्रकारे आपण सगळं करून घेतलंय. तसेच सर्व बटाटेही करून घेणार आहे मी. इथे आता आपला बटाटा सगळा मी खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण टाकून घेऊया 1 चमचा लाल तिखट. मी ही लाल तिखट टाकले. तुम्ही जर का तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही साधा मसाला घरातला सुद्धा टाकला तरी चालेल. इथे टाकून घेतलेला 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे आत्ता इथे साबुदाण्याचं पावडर तयार करून घेतले ती थोडी थोडी करून ह्यामध्ये टाकून घ्यायची आणि ते पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे पहा, मस्त असं गोळा तयार झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ 1 किलोला 200 ग्रॅम साबुदाणा योग्य होता. आपली ही पावडर व्यवस्थित झालेली आहे. आता काय करायचं, हे व्यवस्थित चकल्या ज्या आपल्या बनवणार आहोत त्या चांगल्या खुसखुशीत होण्यासाठी आपण ह्या वाफवून घेणार आहोत. कुकरच्या साहाय्याने म्हणा किंवा कोणत्याही भांड्याच्या साहाय्याने तुम्ही हे वाफवू शकता. आपला गोळा करून झाला तर वाफवून घेऊया आपण. आणि मीठ जर तुम्हाला कमी वाटत असेल तर एकदा मीठ चेक करायचं, कमी वाटलं तर थोडं टाकू शकता तुम्ही, पण अगोदरच जास्त टाकू नका म्हणजे खारट होणार नाही. आता आपण हा पीठ चांगला वाफवून घ्यायचा आहे, कारण ह्याच्याने चकली खुसखुशीत होईल आपली. तर इथे आता मी पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आपण जे मोदक वाफवतो त्याप्रमाणे मी इथे मोदकासारखं म्हणजे वाफवून घेणार आहे. जर तुम्ही कुकरमध्ये भांड्यामध्ये सुद्धा 2 शिट्यांमध्ये सुद्धा तुमचं होऊ शकतं. आता मी ह्याच्यामध्ये माझं कुकर हंडी टाईप आहे त्यामुळे त्यात व्यवस्थित भांडं राहत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने वाफवून घेते. तुमच्याकडे तुम्ही कुकरची शिट्या 2 टाकूनसुद्धा घेऊनसुद्धा करू शकता. पाणी गरम करून झाल्यानंतर इथे ठेवून द्यायचं हे आणि अगदी 5 मिनटं तरी वाफवून चांगलं घ्यायचं आहे. ते पहा, आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जर तुम्ही कुकरमध्ये ठेवल्यात तर फक्त 2 शिट्या द्यायच्या असतात, 2च शिट्या द्यायच्या, जास्त काही द्यायची गरज नाही. आता गॅस बंद करून घ्यायचं, याची वाफ व्यवस्थित जाऊन द्यायची आहे. आणि हा म्हणजे जो आपण बनवलेला बॅटर आहे, म्हणजे जो साबुदाणा आणि बटाटा जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते गार होण्यासाठी वाट पाहायची आहे, लगेच काही करायला घ्यायचं नाही आहे. झाकण काढूया आणि हे आता गार होण्याची वाट पाहूया. इथे आता आपलं चांगलं वाफवून घेतलेलं आहे 5 ते 10 मिनटं आणि असं मळून घ्यायचं आहे, पाणी घ्यायची गरज नाही. पहा आपलं किती छान असं तयार झालेलं आहे. आपण वाफवून घेतल्यामुळे आपली चकली चांगली खुसखुशीत होणार आहे, कडक होणार नाही आहे आणि अशी चवसुद्धा अप्रतिम येणार आहे. आता आपण इथे चांगलं आपण 1-2 मिनटं चांगले असे मळून घेणार आहोत, म्हणजे कसं होईल, गुठली वगैरे राहणार नाही, कारण की वाफवताना थोडं सुकटल्यासारखं होतं पीठ, त्यामुळे असं न होता आता आपण इथे असं मळून मळून घेणार आहोत आणि मग आपण चकल्या बनवून घेणार आहोत. ह्या चकल्या अगदी सुंदर उपवासासाठी खूप छान लागतात आणि अगदी वेगळी पद्धत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही रेसिपी करायला सोपी जाईल. कारण की सगळेच साबुदाणा बटाट्याचे नॉर्मल करतातच रेसिपीज, पण अशा प्रकारची रेसिपी सहजगत्या करतात असं माहिती नाही, करत असतील तर खूपच छान. आणि तुम्ही केल्यानंतर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुमची चकली कशी झाली. आपण मळून घेऊया. तर आता आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि इथे चकलीचा सोऱ्या किंवा साचा घेतलेला आहे. त्यामध्ये जी स्टारवाली डिश असते ती घ्यायची आहे, त्याला ह्यामध्ये टाकून घेणार आहोत.
इथे आपण भरून घेणार आहोत. ह्याला पाण्याचं वगैरे हात काही लावायचं नाही, जसं आहे त्याप्रमाणेच ह्याचं जे पीठ बनवून घेतले आपण बटाटा आणि साबुदाण्याचं ते ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. दाबून दाबून भरायचं आहे, कारण की जर थोडंसं असं जर सुट्टं सुट्टं राहिलं तर चकली होताना तुटते पण आणि अशी हवा बंद ह्याच्यासारखी होते. त्यामुळे अशी दाबून दाबून घ्यायचं आहे. हा चकलीचं साच्याचं हे लावून घ्यायचं आहे असं. आणि आता आपण ह्या चकल्या करायला तयार झालेल्या आहेत. चकल्या करून घेऊया उन्हामध्ये आणि 2 दिवस छानपैकी वाळवून घ्यायचे आहेत. आपण इथे प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे आणि उन्हामध्ये छानपैकी आता आपण चकल्या बनवून घेऊया. चला तर सूर्यामध्ये आपण चकलीचं पीठ भरलं होतं तर आपण करून घेऊया. पहा, चकलीचं आपण जे साबुदाणा छानपैकी असं भाजून आणि छान पीठ बनवून घेतल्यामुळे आणि बटाटा चांगलं असं मॅश करून म्हणजे आपण ह्याच्या साहाय्याने आपण ज्या हाताने न मळता ह्याच्याने फोडता आपण केल्यामुळे चकली पहा किती छान होते. आपण सगळ्या चकल्या अशा करून घेऊया. आणि तुम्हाला जर चकली नको असेल, नुसत्या स्टिक हव्या असतील तरी तुम्ही सुद्धा अशा करू शकता. मुलांना तुमच्या स्टिक म्हणून सुद्धा देऊ शकतात, कारण की लहान मुलांना चकली दिलं तर खाईल की नाही सांगता येत नाहीत, पण स्टिक म्हणून जर दिल्या तर अशा प्रकारे स्टिक सगळ्या करून घ्यायच्या आपण. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि आता छानपैकी अशा 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. इथे आपण 2 दिवस छान असं चकल्या वाळवून घेतलेल्या आहेत आणि तयार झालेल्या आहेत साबुदाणा बटाटा उपवासाची चकली, अगदी 1 वर्षासाठी टिकणारी. तर नक्की करून पहा. इथे आपण स्टिकसुद्धा बनवलेले आहेत. मुलांना अशा प्रकारचे स्टिक दिल्या तर चकली न सांगता स्टिक म्हणून, कुरकुरे म्हणून ते सहज खातात. त्यामुळे इथे आपण स्टिक बनवलेले आहेत आणि ह्या उपवासाच्या चकल्या म्हणजे सगळं उपवासाचंच आहे. बटाटा साबुदाणा पण वाटूनच येणार नाही की साबुदाणाची किंवा बटाट्याची चकली आहे. अगदी आपल्या चकल्यांसारखी झालेली आहे छानपैकी अशी. आता आपण इकडे ठेवलेली आहे कढई, आपण तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
पहा, खूप सुंदर अशा चकल्या फुगत आहेत. पहा, इथे असं छान असं कुरकुरीत होऊन इथे होल पडलेला आहे. तर आवडलं का तुम्हाला उपवासाचे साबुदाणा बटाट्याच्या चकलीची रेसिपी? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला, पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.